जातीपातीच्या व धर्माच्या पलीकडे जाऊन समतेचे आणि रयतेचे राज्य स्थापन करून अखंड हिंदुस्थानमधील जनतेला सुखी करणारा लोककल्याणकारी राजा विश्ववंदनीय राजे शिवछत्रपती यांच्या तीनशे ब्याण्णव्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राजे शिवछत्रपती यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून गरीब महिलांना साडी वाटप करण्यात येऊन भजनाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी प्रहार जनशक्ती पक्ष व छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने सकाळी छत्रपतींच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक करण्यात येऊन पुष्पहार अर्पण करत मानवंदना देण्यात आली. शिवछत्रपती यांच्या शिकवणीप्रमाणे स्त्रियांचा आदर करण्याहेतू गरीब महिलांना जयंतीनिमित्त साडी वाटप करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी विविध महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून सकाळी आठ ते एक या वेळेत भजन कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रहारचे जिल्हाध्यक्ष अनिल भडांगे, तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, प्रहारचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे, माजी नगरसेवक किरण लोणारे, विजय झगडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पूजन करून भजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संदीप लोंढे, शिवाजी गुंजा, सुनील महाराज, सुनील खर्जे, सूरज सानप, संजय कदम, प्रसाद महाराज, कृष्णा लहाने, आशा गोसावी, राहुल रुपवते, बापू सानप, पंकज पेटारे, पत नाठे, समाधान गावंडे, तानाजी कहांडळ, गजानन वाजे, उत्तम लोंढे, दीपक पगार, भाऊराव कोकाटे आदींसह पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
अरे ज्ञानोबा माझी माऊली, तुकोबा माझी माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञान
साठेंचा, एकलव्य महाराजांचा, बच्चूभाऊ कडू आगे बढो, अरे अपना भिडो अपना भिडो, प्रहार जनशक्ती पक्षाचा, वारकरी संप्रदाय एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी आपला हा अख्खा हिंदुस्थान म्हणजे आजचा भारत आणि पाकिस्तान व अफगाणिस्तानचा काही भाग हा जुलमी राजवटीचा गुलाम होता.
आया बहिणीची इज्जत लुटली जात होती, शेतकऱ्यांची लूट केली जात होती, गोरगरिबाला छळवलं जात होतं. आणि त्यावेळेस जिजामातेच्या पोटी एक वीर जन्माला आला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांनी सर्व मावळ्यांचं संघटन केलं, गोरगरिबाला संघटन केलं आणि त्यांनी एक स्वराज्याची मशाल आणि एक प्रेरणा रुजवली आणि ती मशाल पुढे रेटण्यासाठी त्यांनी जीवाचा आकंत तांडव केला आणि संघर्ष केला. हा उपदेश देण्यासाठी आम्ही आज वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तुकाराम महाराज, पंढरीनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांनी आपल्याला जो भक्तीचा मार्ग दिला आहे, शक्ती आणि भक्ती एकत्र आली आहे. तुकाराम महाराज हे छत्रपतींचे गुरु होते आणि म्हणून आपण आज हा भजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. नवीन पिढी पुढे एक आदर्श निर्माण करण्यासाठी आज आदरणीय बच्चूभाऊ कडू तेही एक वारकरी आहेत, तेही व्यसन आणि दारूच्या विरोधात आहेत, धूम्रपानाच्या विरोधात आहेत, वाईट कृत्याच्या विरोधात आहेत. म्हणून आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष, छत्रपती प्रतिष्ठान, समता मित्रमंडळ, एकलव्य संघटना, वारकरी संघटना, अपंग संघटनेच्या वतीने आणि वारकरी संप्रदाय आणि शेतकरी संघटनेच्या वतीने, शिवशक्ती, भीमशक्ती आणि छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने आज शिवजयंती निमित्त वारकरी संप्रदायाचा हा भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यातून जनतेने बोध घ्यावा तर आणि सुसंस्कृत व्हावा, आपली पिढी चांगल्या मार्गाकडे कशी जाईल, सुसंस्कृत कशी होईल. शासनाने पण जनतेला आणि युवा पिढीला चांगलं आणि सुसंस्कृत मार्गदर्शन द्यावं. हा आमचा हा विचार हा पोचावा. हा जर विचार पोचला, रुजला तरच छत्रपतींना खरा त्रिवार मानाचा मुजरा ठरेल. आणि म्हणून आज पुन्हा एकदा आम्ही सर्व सिन्नर तालुका शेतकरी वारकरी संप्रदाय प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना एक वार सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये मानाचा मुजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की, स्वराज्य निर्मिती जननी राजमाता जिजाऊ माता की, महात्मा फुलेंचा, महात्मा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एकलव्य महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, गरिबांच्या कैवारी बच्चूभाऊ कडू यांचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, वारकरी संप्रदायाचा जय भवानी.